श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळ बघितलं जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे, तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो, आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती असे या एकाच व्हिडिओत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊ तुलसी विवाहाची सुरुवात कधीपासून, तर यंदा तुलसी विवाहाची सुरुवात होणार आहे दोन नोव्हेंबरपासून, म्हणजे दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुलसी विवाह केला जाईल. म्हणजेच काय, तर दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुलसी विवाह करू शकता. पाच तारखेला आहे त्रिपुरारी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजे दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती. मग दोन, तीन, चार, पाच या चार दिवसापैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुलसी विवाह करा. मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तर तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशी विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. आता जाणून घेऊया विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात. बघा, घरातीलच एक कन्या मानून घरातली तुळशी वृंदावनाची तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरागोटी करावी. त्याचबरोबर बोरं, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहावं. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील करता माणूस स्नान करून तुळशीचे आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करतो केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि धाड्यांची खोपटी ठेवतात, धान्याची खोपटी ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगळाष्टका म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादानसुद्धा करणे करायचे असते आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी असंही सांगितलं आहे. आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो.
ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचे विवाह लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात अशी भाव भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे घरात तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलामुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करायची असते. ही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थांचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केलं जातं. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांचा सूक्ष्म लहरीचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्यांचे प्रमाण वाढून या लहरींचा सुयोग घडून येतो. या लहरीच्या संयोगा संयोग सोहळ्यालाच तुलसी विवाह असं म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुलसी विवाह साजरा केला जातो. तुलसी विवाहाचा मुहूर्त कालातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचं आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुलसी विवाह हा मुहूर्त कलातच केला जातो. तुलसी विवाहाची एक आख्यायिकासुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूची मदत मागितली. वृंदेचं पातिव्रत्य जालंधरांचं रक्षण करते हे भगवान श्रीहरी विष्णूच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे. पण त्यामुळे तिचा सत्वहरण झालं आणि जालंधराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळलं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं, तुळस म्हणून तू प्रगट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशी तुलसी विवाह करतात. ही झाली आख्यायिका. पण तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषधी आहे. त्यामुळे शास्त्राने देवसुद्धा पूजासुद्धा यामध्ये तुळस आवश्यक सांगितलेली आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं, सदाचाराचे प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधीवर तुळस ही प्रभावी औषध आहे. श्री तुळशीला भ श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्रीहरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके ते कशानेही प्रसन्न होत नाहीत. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशीच श्रद्धा आहे. म्हणूनच मृतकांच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषण घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्रानेही सिद्ध केलं. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. घरात तुळशी असणं शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणे हे चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवन केल्यामुळे युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील केसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंद पुराणात म्हटलं आहे. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असेही ग्रंथामध्ये सांगण्यात आलं आहे. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अंगभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात. तर असे हे पवित्र रोप तुळशीचं प्रतीक असलेलं तुळस प्रत्येकाच्या दारात असायला हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह ह्या घरच्या घरी अवश्य करावा. तर आजचा या माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.